मुंबई बंद असा निर्धार आता मराठी बांधवांना केला. काय भूमिका आहे पाठीमागं, बोला.
<clears throat> मी अंबाजोगाईतून आलेलो आहे. 350 वर्षानंतर स्वराज्याच्या मावळ्यांना आणि जिजाऊंच्या लेकींना एकत्र करणारे मनोज जरांगे पाटील यांचं सर्वप्रथम या ठिकाणी मी अभिनंदन करतो. कारण या मराठ्यांना एकत्र करण्याचं काम जे आपल्या जरांगे पाटलांनी केले ते ना भूतो ना भविष्यती झाले. आणि जरांगे पाटलाच्या मागं अखंड महाराष्ट्राच नव्हे तर अखंड हिंदुस्थान त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी कामच असं केलंय की त्यांचं कुठंही कुठल्याही जातीला डाग लागणार नाही किंवा कुठल्याही जातीच्या विरोधात ते आजपर्यंत बोलले नाही. आणि खास करून मी ओबीसीच्या नेत्याला सांगतो, जो की कुणी ती तायवाडे असेल, मुंडे असेल अथवा छगन भुजबळ असेल, ते प्रत्येक जण मराठ्यांच्या विरोधात बोलतात. पण एक मात्र हिंदुस्थानामधील सध्याचा एकच नेता आहे मनोज जरांगे पाटील. तो शेतकरी नेता आहे, राजकारणी नाही किंवा आर्थिक परिस्थितीनं मोठाही नाही, तरी तो कुणाच्याही कुठल्याही समाजाच्या विरोधात बोललेला नाही. कारण त्यांच्या रक्तात फक्त शिवरायांचं रक्त आहे, मराठ्यांचं रक्त आहे आणि तेच रक्त सळसळ करतंय. तर मी ठामपणे सांगतो या ओबीसी बांधवांना जे ग्राउंड लेवलात आम्ही तुमच्या पाठीशीत, जरांगे पाटील तुमच्या पाठीशीत, पण हे भडखाऊ जी नेते आहेत त्यांचं तुम्ही ऐकू नका. ते आपल्या समाजात भांडणं लावित आहेत. उद्या त्यांनाच घरी बसावं लागणार आहे, कारण ही मराठ्यांची एकजूट झालेली आहे. एक मराठा.
नक्कीच मराठ्यांची एकजूट या ठिकाणी आता.